नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना मार्च अखेरीस मिळणार सातव्या वेतन आयोगाचा शेवटचा हप्ता. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांकडून आता आठव्या वेतन आयोगाची मागणी केली जात आहे. केंद्रातील मोदी सरकार फरवरी 2025मध्ये सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाची घोषणा करणार अशी चर्चा देखील आता काही दिवसापासून सुरू येत आहे. यामध्ये सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी मात्र एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही अत्यंत एक महत्त्वाची बातमी असून सातव्या वेतन आयोगाच्या वेतन फरकाचा शेवटचा हप्ता मार्च 2025 अखेर दिला जाणार असल्याची अपडेट समोर आलेली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा फरकाचा शेवटचा हप्ता मिळाला असल्यामुळे आपल्यालाही हा हप्ता लवकरात लवकर मिळायला हवा अशी मागणी आता नाशिक महापालिकेतील कर्मचाऱ्यांकडून केली जात होती. यानुसार आता कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा शेवटचा हप्ता येत्या काही दिवसांनी दिला जाणार आहे.